चौगान गावातून तातडीने बससेवा सुरू करावी, विनोद बुराडे. ब्रह्मपुरी तालुक्यातील चौगान गाव हे राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या एक महत्त्वाचं आणि प्रभावशाली गाव म्हणून ओळखलं जातं. परंतु आजही या गावाला एस टी बससेवेचा लाभ मिळाला नाही, ही खेदजनक बाब आहे. गावच्या आजूबाजूच्या छोट्या गावांमध्ये नियमित बससेवा सुरू असून चौगानसारख्या मोठ्या आणि लोकसंख्या असलेल्या गावात बसस्टँडसुद्धा उपलब्ध नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार दररोज अनेक विद्यार्थी, महिला आणि शेतकरी यांना ब्रह्मपुरी आणि आसपासच्या भागात जाण्या-येण्यासाठी खाजगी वाहनांवर अवलंबून राहावं लागतं, ज्यामुळे वेळ आणि आर्थिक नुकसान होतं. चौगान गावात अनेक प्रभावशाली आणि समाजहिताचं काम करणारे नेते आहेत. श्री उमेश धोटे, सरपंच आणि तालुका काँग्रेस ओबीसी अध्यक्ष, श्री अंकुश मातेरे, उपसरपंच आणि भाजप नेते, श्री खेमराज तिडके, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष, श्री विजय भागडकर, मुंबईस्थित कंत्राटदार. तसेच गावातील हे सर्व नेते माजी मंत्री आणि विद्यमान आमदार श्री विजय वडेट्टीवार यांचे निकटवर्ती असून त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामांना चालना मिळाली आहे. बस सेवा ही कोणत्याही पक्षाशी संबंधित नसलेली तरी सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत मूलभूत गरज आहे. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून चौगान गावात लवकरात लवकर बससेवा सुरू करण्यात यावी, अशी मागणी विनोद बुराडे आणि समस्त चौगान ग्रामस्थांनी केली असून त्यांनी तहसील कार्यालय आणि एस टी महामंडळाकडे पाठपुरावा करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट केलं की ही मागणी केवळ सोयीसाठी नव्हे, तर शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घातलं नाही तर चौगान गावालाही लवकरच बस सेवेचा लाभ मिळेल, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.